आम्हाला आम्ही जो निर्णय दिला होता की पाच मार्च मंडळानंतर आम्ही जातो, आम्हाला सी पी साहेबांनी म्हटलं की माघार माघार घ्या म्हणून. आता आम्ही माघार घेतलेला आहे, शिवाजी वेळेवर निघालेलो आहोत.
वेळेवर निघालो, नेहमीपेक्षा वेळेवर निघालो, तरी पण आहे तसं सिच्युएशन आहे. मंडळांना मध्ये घुसवले, तुम्ही मागे बघू शकता, दोन दोन मंडळामध्ये घुसवलेले आहेत पोलिसांनी.
माती गणपती रस्त्यावर चौकात उभा राहू नका नागरिकांनी, जिजामाता चौकाकडे चालत जा.
ठरलंय त्याच्याप्रमाणे जे छापील त्याच्याप्रमाणे काही केलं नाहीये पोलिसांनी.
ऐका ना, ऐका ना, आम्ही अखिल मंडळ मंडळातून आलोय. आम्ही गेला आता तुम्ही एका बाजूला मंडळ सोडून आम्ही राव. अहो ऐका ना, आम्ही दोन मंडळ अहो बघा की ऐका. अखिल मंडई मंडळ, अहो ऐका ना, भाऊसाहेब रंगारी अखिल मंडई मंडळाला तुम्ही टायमिंग बदलायला लावलं, बरोबर की नाही? हो, आम्ही मागे जागेवर बसलो आहोत. हो, अहो, त्या- त्याच मंडळाकडनं आहे.
तुमच्यासाठी काम करतोय आम्ही, तुमच्यासाठी चाललंय.
दहा दहा वाजता दहा वाजता करतात.
अकरा बारा वाजतील आपल्याला यायला इथं.
चला चला, काय झालं काय आलं काय आलं इकडे बघा.